सिद्धार्थनगर एकलहरे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते उद्योजक गणेश बचाटे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात संपन्न झाला. सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर गोविंदा फाउंडेशन, सुखदेव वारडे, रामा शिंदे, शांताराम कापसे, पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख मुक्ता खरजूल यांच्या वतीने या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. एकलहरे परिसरामध्ये विविध धार्मिक उत्सव, महापुरुषांच्या जयंती, गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत, हुशार विद्यार्थ्यांचा गुणगौरव यांसह अडीअडचणीमध्ये नागरिकांच्या मदतीस धावून जाणं या कार्यातून गोविंदा फाउंडेशननं आपला ठसा उमटवला आहे. गणेश बचाटे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी एकलहऱ्याचे लोकनियुक्त सरपंच अरुण दुशिंग, भाजपा तालुका प्रमुख अतुल धनवटे, ग्रामपंचायत सदस्य निलेश धनवटे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर कापसे, भाजपा चिटणीस सुनील जाधव, सामाजिक कार्यकर्ते सुदाम ताजनपुरे, आरपीआयचे ज्येष्ठ नेते दिलीप साळवे, भाऊसाहेब जगताप, युवा नेते कृष्णा धनवटे, ग्रामपंचायत सदस्य शाबाज कुरेशी, सामाजिक कार्यकर्ते विलास खरात, महिला आघाडी प्रतिभा युवराज जगताप, कर्णफुला गायकवाड, कल्पना पटाईत, सुरेखा पगारे, सुरेखा खरात, संगीता माळी, सविता चंद्रमोरे, नंदाबाई कोळपे, भैयासाहेब चव्हाण, गोविंदा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अभिषेक वारडे, सोनू सपकाळ, शंकर शाली, ओमकार काजळे, निलेश पवार, राहुल खरजूल, रोशन माळी, शंकर बचाटे, किरण देशमुख, अमोल सोळस, शरद खरात, सुनील खरात, विकास खरात, रोहन बचाटे, रोहित बचाटे, ज्ञानेश्वर अस्वले, इंद्रजित बचाटे, तेजस गायकवाड, रियाज सय्यद, तेजस जाधव, यश शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गणेश बचाटे यांच्या हस्ते आकर्षक केक कापण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी गणेश बचाटे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
गणेश भाऊचा वाढदिवस आहे. वाढ वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. त्याचबरोबर भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी माझ्या दुशिंग परिवाराच्या वतीनं, एकलहरा ग्रामपंचायतच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं भाऊला पुढील आयुष्य सुखा समाधानाचं, आनंदाचं व भरभराटीचं जावो या शुभेच्छा देतो.
गणेश भाऊ बचाटे यांना धनवटे परिवारच्या वतीनं व भारतीय जनता पार्टी Nashik तालुक्याच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तसंच त्यांचं भावी आयुष्य हे सुखसमाधानाचं व भरभराटीचं जावो ही आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो.
बचाटे यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना जय भीम.
जय भीमनगर परिसरातील गणेश शेठ बचाटे यांच्या वाढदिवसानिमित्त सादर केलेल्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्रपरिवार व सुखदेव अण्णा वार्डे, शांताराम कापसे, रामा शिंदे व मुक्ताताई खर्जुल, सुरेखा वहिनी खरात या सर्व पदाधिकाऱ्यांनी शेठसाठी उत्सवासारखा असा कार्यक्रम साजरा केला आणि या कार्यक्रमानिमित्त गणेश शेठ बचाटे यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्याला उदंड आयुष्य देऊ.
हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या गणेश बचाट्यांना खूप खूप शुभेच्छा.
गणेश भाऊंनी जसे आपल्याला एक डॉक्टर दिलेले आहे, त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद लाभलेले आपल्याला आणि त्याचमुळे त्यांना वाढदिवसाच्या पण खूप खूप शुभेच्छा.
गोविंदा फाउंडेशनचे सुखदेव वार्डे यांनी गणेश बचाटे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
मी सुखदेव वार्डे, आमचे मित्र गणेश शेठ बचाटे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त गोविंद फाउंडेशन व सर्व सहकार्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गणेश बचाटे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छांचा स्वीकार करत उपस्थितांचे आभार मानले.
वेळात वेळ काढून आपण सर्वजण माझ्या वाढदिवसानिमित्त इथे जमलात, मला शुभेच्छा दिल्यात, त्या शुभेच्छांचा मी स्वीकार करून आपले शतशः आभार मानतो.
Vedhnews bureau, Nashik.